नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. सरकारने पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय घेतलाय आणि सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात बऱ्याच प्रतिक्रिया उमटतायत. अनेक लोकांनी हिंदीच्या सक्तीला विरोध केलेला आहे आणि मराठी विरुद्ध हिंदी असा एक वादंगच राज्यामध्ये सुरू झालेला आहे. याबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर Deepak Pawar. सर, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये.
नमस्कार आरती.
पहिल्यांदा तर राज्यामध्ये CBSE pattern लागू करण्याचा निर्णय होत होता, त्याच्यावरून बरीच चर्चा शिक्षण तज्ज्ञांमध्ये सुरू होती आणि आता पहिलीपासून हिंदी सक्तीचा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यावर तुमची काय भूमिका आहे?
आरती, तू सुरुवातीला उल्लेख केलास तो CBSE पॅटर्नचा आणि एप्रिलमध्ये पण पूर्ण महिनाभर शाळा चालवल्या पाहिजेत, म्हणजे ऊन कितीही वाढली आणि मुलांना चटके बसले तरी शाळा चालवल्या पाहिजेत अशा प्रकारचा अट्टाहास केला गेला. नंतर काही दिवसांनी असं सांगितलं गेलं की तो CBSEचा पॅटर्न नाहीये, तो NCERTचा पॅटर्न आहे. जर तो NCERTच्या पुस्तकांचा पॅटर्न असेल तर NCERTची पुस्तकं दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचे संदर्भ म्हणून SSC बोर्डाचे लोक अनेक वर्ष वापरत आलेले आहेत. म्हणजे जी गोष्ट माणसं स्वतःहून अनेक वर्ष करतायत ती CBSE बोर्डाचं वेळापत्रक लागू करणं हे इतकं फक्त NCERTची टेक्स्टबुक लागू करणे इतकं सोपं नाहीये. हे व्यापक अशा प्रकारे CBSE असेल, ICSE असेल, IGCSE असेल, IB board असेल, या सगळ्या बोर्डांच्या शाळांची संख्या वाढवणं म्हणजे एका पातळीवर SSC board आणि त्यातल्या मराठी शाळा निकामी करणं आहे. आता तू कालच्या 16 एप्रिलच्या ज्या शासन निर्णयाचा उल्लेख केलास तो शासन निर्णय असं म्हणतो की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीची असणार आहे. मराठी माध्यमाच्या शाळांची संख्या घटते आहे गेल्या अनेक वर्षांमध्ये, हे आपण पाहतो. मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी सक्तीचं करायचं ठरवलं रामकृष्ण मोऱ्यांनी आणि त्यावेळेला ज्या शिक्षण तज्ज्ञांनी, शिक्षणशास्त्रज्ञांनी, मानसशास्त्रज्ञांनी असं म्हटलं की पहिलीपासून करण्याचे तोटे काय आहेत, त्या सगळ्यांना असं सांगितलं गेलं की तुमची मानसिकता ब्राह्मणी आहे, तुम्ही वर्ण वर्चस्ववादी आहात, तुम्हाला बहुजनांच्या मुलांनी शिकलेलं बरं वाटत नाही. आणि आता ते दोन टप्पे पूर्ण झाल्यानंतर आता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येते. म्हणजे असं म्हटलेलं नाही सरकारने की पहिलीपासून किंवा पाचवीपासून हिंदी शिकवावं, ते स्पष्टपणाने म्हणतात की पहिलीपासून हिंदीची सक्ती आहे. रेखावार नावाचे जे शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी म्हटलं की आम्ही सक्ती मागे घेणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की हिंदी हे एक संपर्क सूत्र म्हणून आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही मुलांना शिक्षणशास्त्राचा आणि मानसशास्त्राचा विचार करता किती भाषा शिकवणार? आणि जर तुम्ही 3 भाषा शिकवणार आहात तर तुम्ही काय वगळणार आहात त्या मुलांच्या शिक्षणातनं? तर विज्ञान आणि गणिताचा कुठलाही कंपोनंट पालकच वगळू देणार नाहीत, पालक आत्मदहन सुद्धा करतील. राहिला प्रश्न सामाजिक शास्त्रांचा, म्हणजे सामाजिक शास्त्र जे आहे ते तुम्ही वगळाल म्हणजे मुलं आता जी काही थोडाफार चिकित्सक विचार करण्याची शक्यता आहे किंवा क्षमता त्यांच्यात आहे, ती क्षमता पूर्णपणे नष्ट होईल. हा एक भाग. आणि दुसरा म्हणजे की महाराष्ट्रातल्या लोकांना हिंदी किती शिकायचं आहे? महाराष्ट्रातले लोक उत्तर भारतामध्ये रोजगार करण्यासाठी जाणार आहेत का? गेल्या 25-30 वर्षामध्ये बिमारू राज्यांमधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उत्तर भारतीय आले. म्हणजे आणि सगळ्या राजकीय पक्षांनी महाराष्ट्रातल्या त्यांना हे कळलेलं आहे की या प्रकारचं जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात स्थलांतर होतं, त्या स्थलांतराच्या बरोबर अनेक प्रकारचं राजकारण निर्माण होतं, संस्कृतीकरण निर्माण होतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणामध्ये हिंदीचं बीएड शिक्षण घेणारे, हिंदीचं बीए शिक्षण घेणारी अशी मुलं आधी नव्हती असं नाही, पण उत्तर भारतीयांचं प्रमाण प्रचंड वाढल्यानंतर बीएड हिंदीतनं करणारे वाढले, हिंदी बीए करणारे वाढले, MA PhD करणारे वाढले आणि त्याच्यामध्ये उत्तर भारतीयांचं प्रचंड प्रमाण वाढलं. आता तुम्ही पहिलीपासून ते सक्तीचं केलं तर उत्तर भारतीयांना रोजगार हमी योजना चालवणं हे जर महाराष्ट्र सरकारच्या कामाचा भाग असेल तर त्यांनी करावं. म्हणजे आता उत्तर भारतीयांनी रेल्वे टॅक्सी चालवली, रिक्षा चालवली, पाणीपुरीचे धंदे चालवले, पण त्यांना आता आपण शिक्षकही करून टाकू. तेवढं केल्याशिवाय महाराष्ट्राचं गायपट्ट्याशी थेट जोडणं पूर्ण होणार नाही असं ज्यांना वाटतं आहे त्यांच्याच सुपीक डोक्यातनं हा निर्णय आलेला आहे. त्यामुळे हा निर्णय मराठी शाळांचं, मराठी भाषेचं याही पेक्षा वेगाने खच्चीकरण करणार आहे. आणि राज ठाकरेंच्या इतर राजकारणाबद्दल अनेक वेगवेगळी मतं आहेत, माझी व्यक्तिगत स्वतःची मतं आहेत, पण राज ठाकरेंनी उत्तर भारतीय इथं येऊन आपले मतदारसंघ बनवतात हा जो मुद्दा मांडला होता तो अत्यंत व्हॅलिड मुद्दा आहे. आणि या पद्धतीनं हिंदी शिकलेल्या मुलांचा एक वेगळा मतदारसंघ, एक वेगळी व्हर्च्युअल कॉन्स्टिट्युएन्सी आपण बनवतो आहोत. आताच इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी बोलायला नकार मिळतो, मराठी बोलायला परवानगी नसते आणि अनेक मराठी पालक इतके मूर्ख आहेत की आपल्या मुलांना तिथे मराठी बोलायला मिळत नाही याची लाज न वाटता त्यांना असं वाटतं की त्यामुळे त्यांचं हिंदी सुधारेल, त्यामुळे त्यांचं इंग्रजी सुधारेल. अशा प्रकारचा बुद्धिमांद्य असलेला समाज जिथं आहे त्या समाजामध्ये अशा प्रकारचे GR काढण्याचं धाडस सरकार करू शकतं. आणि मला असं वाटतं की ही गंभीर बाब आहे, मराठी समाजाच्या अनेक पातळीवरच्या अस्तित्वाच्या संघर्षाची वेळ आहे.
बरोबर, संघर्षाची वेळ आहे. सर, तामिळनाडूमध्ये मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी एक स्टँड घेतला आणि त्यांनी असं सांगितलं की हिंदीची सक्ती आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. जर आता महाराष्ट्रामध्ये असा निर्णय जाहीर झालेला आहे, राज ठाकरेंच्या मनसेने विरोध केला, त्याबरोबर आणखी काही विरोधी पक्षातल्या राजकीय नेत्यांनी विरोध केलेला आहे या गोष्टीला, पण तुम्हाला काय वाटतं, हा सगळा विरोध डावलून सरकार हा निर्णय असाच आपल्यावर लादेल का?
आत्ताचं जे सरकार आहे आरती, ते पाशवी बहुमतवाल्यांचं सरकार आहे. ते सर्व प्रकारचा विरोध डावलू शकतात, कारण ते त्यांची जी मातृसंस्था आहे त्या मातृसंस्थेला कोणत्याही प्रकारच्या चर्चेचं, संवादाचं अशा प्रकारची परंपरा नाहीये. त्यामुळे ते हे करतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तू जो उल्लेख केला स्टॅलिन यांचा, स्टॅलिननी नवीन शैक्षणिक धोरणाच्या वेळेलाच सुरुवातीला म्हटलं की आम्ही राज्यामध्ये हिंदी स्वीकारणार नाही, तमिळ आणि इंग्रजी असं आमचं द्विभाषा धोरण असेल. आणि त्यावेळेला बऱ्याच लोकांनी स्टॅलिनना असं म्हटलं की हे देशद्रोही आहेत, यांना राष्ट्राची एकात्मता नको आहे. राष्ट्र एकात्म ठेवण्याचा ठेका तामिळनाडूने आणि महाराष्ट्राने घेतलेला नाही. राष्ट्र एक ठेवायची जबाबदारी जे राष्ट्राचे रिसोर्सेस जास्त खातात त्या उत्तर भारतातल्या लोकांचे अधिक आहे. त्यामुळे या मंडळींनी स्टॅलिनचं कौतुक यासाठी केलं पाहिजे की त्यांनी फक्त राज्यपालांना घटनात्मक मार्गाने लढण्याची भूमिका न ठेवता त्यांनी त्यांचं विधिमंडळ त्यासाठी वापरलं आणि त्यांनी राज्याच्या स्वायत्ततेचा मुद्दा सुद्धा चर्चेला आणला. स्टॅलिनने जे केलं ते महाराष्ट्रामध्ये करण्याची गरज आहे. आपल्या मुलांना हिंदी येतं आहे, आपल्या मुलांना सिनेमे बघून हिंदी येत आहे, दैनंदिन व्यवहारामधनं हिंदी येत आहे आणि ज्याला शिक्षण तज्ज्ञ कामकाज की हिंदी असं म्हणतात ते तुम्ही वैकल्पिक विषय म्हणून 5वी 6वीला किंवा 7वी 8वीला एखाद दोन विषयांमध्ये शिकवलं तरी सुद्धा चालणार आहे. इथे हिंदी साहित्याचे तज्ज्ञ बनवण्याचा कारखाना काढायचा नाही. आणि जर उत्तर भारतीयांना त्यांच्या भाषेचा प्रसार करायचा असेल तर त्यांनी तो व्यावसायिक पातळीवर त्यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामधनं करावा, ऑनलाईन करावा. त्या उत्तर भारतीयांना एकतर इथे तुम्ही स्थलांतरित म्हणून सामावून घ्यायचं, त्यांचा सगळा मुजोरपणा सहन करायचा आणि मग त्यांची भाषा शिकवण्याच्या नादात मराठी आपण सक्तीची केलेली होती हे सुद्धा विसरून जायचं. हा दुटप्पीपणा मराठी समाज जेव्हा सोडेल तेव्हाच आपण या हिंदी हिंदू हिंदुस्तान हे जे संघ परिवाराचं कथन आहे याला विरोध करायला तयार होऊ शकू असं मला वाटतं.
सर, तुम्ही अतिशय कठोर शब्दामध्ये या सगळ्या सरकारच्या निर्णयाला विरोध केलेला आहे, पण आता सरकार असं म्हणतंय आम्ही हा निर्णय मागे घेणार नाही. तुमचं मराठी अभ्यास केंद्र असेल किंवा शिक्षण तज्ज्ञ अनेक असतील, मुलांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा भाषा क्षेत्रामध्ये काम करणारे जे तज्ज्ञ आहेत त्यांनी विरोध दाखवलेला आहे. राज ठाकरेंनी तर असंही म्हटलेलं आहे की हिंदीची पुस्तकं आम्ही महाराष्ट्रामध्ये दुकानांमध्ये विकू देणार नाही. मग आता संघर्ष अटळ आहे असं सगळं चित्र असताना यापुढे नेमकं काय होईल असं तुम्हाला वाटतं?
असं आहे आरती की सरकार असं कुठलंही म्हणतच की आम्ही हा निर्णय मागे घेणार नाही. जोपर्यंत लोक त्यांच्या उरावर बसत नाहीत तोपर्यंत ते माघार घेणार नाहीत, हे स्वाभाविक आहे. कारण काल मुख्यमंत्री म्हणले की संपर्क सूत्र म्हणून आपण हिंदी शिकलं पाहिजे. एक मंत्री असं म्हणाले की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. तर जे मंत्री असं म्हणाले की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे त्यांना चर्नी रोडला जे सरकारचं पुस्तकांचं दुकान आहे तिथली मराठी आणि इंग्रजी मधली द्वैभाषिक भारतीय राज्य घटनेची जी प्रत आहे ती 150-200 रुपयाला मिळते. त्यांना कोणीतरी भेट दिली पाहिजे, म्हणजे त्यांना त्या घटनेचा 17वा भाग वाचता येईल. कलम 343 ते 351 त्यांनी वाचावं, त्यातनं त्यांच्या लक्षात येईल की केंद्र सरकारच्या कामकाजाची भाषा याच्या पलीकडे हिंदीला काही महत्व नाही. घटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये ज्या 22-23 भाषा आहेत त्या 22-23 भाषा ह्या राष्ट्रभाषाच आहेत आणि त्या भाषांचा स्पेस, अवकाश कमी अधिक असू शकेल, पण हिंदीने असं केलंय की अवधी, बुंदेलखंडी, मगही, ब्रिज भाषा, भोजपुरी अशा अनेक भाषांना जनगणनेच्या माध्यमातून गिळलंय आणि त्यातनं हिंदीचा जो हिंदीला जी सूज आलेली आहे ती हिंदीला आलेली सूज ही जनगणनेतनं आलेली सूज आहे. हिंदीच्या विकासासाठी जो पैसा खर्च होतो तो भारत सरकारचा असतो, तो महाराष्ट्राच्या किटीमधनं पण जातो. जर पैसेच खर्च करायचे तर ते हिंदीसाठी केले पाहिजेत, मराठीसाठी केले पाहिजेत, गुजरातीसाठी केले पाहिजेत, तमिळसाठी केले पाहिजेत. त्यामुळे आज हा संघर्ष अटळ आहे असं मला दिसतं. सरकारला जर कॉमन सेन्स असेल तर सरकारने तो निर्णय मागे घेतला पाहिजे. तो प्रतिष्ठेचा प्रश्न करता कामा नये. एक म्हणजे शिक्षण खात्यात जे बाबू लोक आहेत त्या बाबू लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही प्रशासक आहात, तुमच्याकडे तज्ञता आहे म्हणून तुम्हाला तिथं ठेवलेलं नाही. म्हणजे आज तुम्ही शिक्षण खात्यात आहात, उद्या तुम्ही दुग्ध व्यवसायामध्ये जाल, परवा तुम्ही गृह खात्यात जाल, त्यानंतर तुम्ही आरोग्यामध्ये जाल. म्हणजे तुम्हाला सगळ्यातलं कळतं असं नाही, तुम्ही जनरलिस्ट आहात. तुम्ही उगाचच शिक्षणातलं आपल्याला कळतं असा समज करून घेऊ नका आणि महाराष्ट्राचा समज करून देऊ नका. शिक्षण खात्याने हा विचार केला पाहिजे, दादा भुसेंनी हा विचार केला पाहिजे की जी सुकाणू समिती त्यांनी नेमली आहे त्यातले लोक काय करतायत. म्हणजे रमेश पानसेंसारखा ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ त्या सुकाणू समितीमध्ये असूनही असं स्पष्टपणे म्हणतो की शासनाचा हा निर्णय शिक्षणशास्त्र आणि मानसशास्त्र या दोन्ही पातळ्यांवर चुकीचा आहे. मग असे कोण मराठी द्वेष्टे लोक त्या सुकाणू समितीत आहेत? त्या मंडळींचा पर्दाफाश माध्यमांनी आणि इतर सगळ्या मंडळींनी करण्याची गरज आहे. तू राज ठाकरेंचा उल्लेख केलास, त्यांनी त्यांची भूमिका मांडली आहे. शिवसेना पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंचा आणि शिंदेचा आणि राष्ट्रवादी पवारांचा आणि दादांचा, या चारही पक्षांनी लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या पक्षाला महाराष्ट्राच्या बाहेर कोणी विचारत नाही.
हे प्रादेशिक किंवा उपप्रादेशिक पक्ष आहेत, त्यामुळे यांनी महाराष्ट्रामध्ये मराठी धार्जिणी भूमिका घेणंच अपेक्षित आहे. हिंदीवरचं प्रेम व्यक्त करून आणि हिंदी भाषकांची पाठ खाजवून महाराष्ट्रातली तुमची कोर कॉन्स्टिट्युअन्सी, महाराष्ट्रातला तुमचा जो अगदी गाभ्याचा मतदार आहे तो गमावण्याचा मूर्खपणा राज्यकर्त्यांनी आणि राजकीय वर्गाने करू नये. कारण आता समाज माध्यमावरच्या प्रतिक्रिया तू पाहिल्यास तर एरवी व्यक्त न होणारी जी माणसं आहेत त्यांचाही संताप फार सातत्याने दिसतो आहे. सरकारने केवळ निर्णय घेतलाय तो GR आता मागे पडेल अशा प्रकारचा प्रतिष्ठेचा प्रश्न न करता लोकांनी रस्त्यावर उतरण्याच्या अगोदर हा निर्णय मागे घेतला पाहिजे.
सर, एकीकडे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आणि हिंदी ही तर अभिजात भाषा सुद्धा नाहीये, म्हणजे मराठीच्या संवर्धनासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे सोडून सरकार हिंदी इथल्या लोकांवर लादतंय असा आरोप तुमच्यासारखे तज्ज्ञ करतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अभिजात भाषेचा दर्जा आणि मराठी भाषेचं संवर्धन?
आरती, खूप दीर्घकाळ महाराष्ट्रामध्ये आपल्या लोकांना आता आपण अभिजात भाषा होणार, अभिजात भाषा होणार असं मराठी लोकांना अभिजात होण्याचे डोहाळे 15 एक वर्ष लागलेले आहे. आणि ह्याच्यात अमुक एक पक्ष दोषी असं नाही. ह्याची सुरुवात पृथ्वीराज चव्हाणांच्या म्हणजे काँग्रेसच्या काळात झाली. त्याच्यानंतर भाजपने, सगळ्या पक्षांनी त्याला हो म्हटलं. ते हो का म्हटलं? कारण अभिजात भाषा झाल्यामुळे काय होणार आहे याच्याबद्दल आपले नोकरशहा, आपला राजकीय वर्ग ह्यांच्यातल्या कोणालाही स्पष्टता नाही. म्हैसूरमध्ये भारतीय भाषा संस्थान नावाची संस्था आहे. मी सुचवीन असं की लोकांनी कधीतरी एकदा ती जाऊन संस्था पाहावी. ज्या ज्या देशातल्या ज्या ज्या भाषांना अभिजाततेचा दर्जा मिळालेला आहे त्या भाषांचं इन्क्युबेशन सेंटर किंवा सुरुवात होण्याचं जे केंद्र आहे ते म्हैसूरमध्ये असतं. त्या सगळ्या भाषांच्या विकासासाठी भारत सरकार जो निधी देतं तो निधी 1 ते 2 कोटी, 5 कोटीच्या आसपास आहे. संसदेच्या वेबसाईटवर संसदेतल्या तारांकित प्रश्नांच्या उत्तरामध्ये हा डेटा उपलब्ध आहे की संस्कृतला किती पैसे मिळाले, तेलुगूला किती मिळाले, कन्नडला किती मिळाले, तमिळला किती मिळाले, ओडियाला किती मिळाले. त्यामुळे महाराष्ट्रात जे आपल्या इकडच्या लोकांनी अशा भुलथापा पसरवलेल्या आहेत की 500 कोटी मिळणार, 300 कोटी मिळणार, मराठी लोकांना पण अत्यानंद झाला आणि त्यामुळे लोकांना वाटलं की आपण टाकलेल्या पोस्ट कार्डामुळेच हे सगळं घडलेलं आहे. लोकांच्या हे लक्षात आलं नाही की लोकसभेमध्ये आता ज्यांना पाशवी बहुमत मिळाले त्यांच्या गळ्याशी जेव्हा आलं आणि विधानसभेत मराठी लोकांना बरं वाटावं असं लाडकी बहीणच्या पलीकडे पण काहीतरी केलं पाहिजे असं जेव्हा वाटलं तेव्हा तो निर्णय झालेला आहे.
तो निर्णय झाला निवडणुकीच्या अगोदर, त्याचं पत्र यायला 3 महिने लागले. म्हणजे हे पत्र घेऊन येणारा माणूस चालत होता का? सरकार निर्णय घेतं त्याच दिवशी वेबसाईटवर टाकतं. जर निवडणुकीच्या आधी निर्णय झाला असेल तर तो निर्णय आपल्या सरकारच्या हातामध्ये पडायला 3 महिने का लागावे? आणि 3 महिन्यांनी तो निर्णय हातात पडल्यानंतर तो बॅकडेटेडच पडतो. तो बॅकडेटेड पूर्वलक्षी प्रभावानेच तो निर्णय देण्यात आलाय. जर तो पूर्वलक्षी प्रभावानेच देण्यात आला होता तर ज्या दिवशी घेतला गेला त्या दिवशी भारत सरकारच्या संकेतस्थळावर तो का दिसत नाही? याचा अर्थ असा आहे, अभिजात मराठी जे आहे हे एक प्रकारचं ढोंग आहे, सामूहिक ढोंग आहे, मराठी समाजाने स्वीकारलेलं ढोंग आहे, आपल्याला आवडणारं ढोंग आहे. आता या हिंदीच्या सक्तीच्या वेळेला आपले बुरखे फाटतायत. आपल्याला असं लक्षात येतं की हिंदी ही 500 वर्ष जुनी भाषा, ती फक्त थोडे जास्त लोक बोलतात आणि त्या राज्यांमधल्या लोकांना आपलं पोटही भरता येत नाही म्हणून ते इथे रिक्षा टॅक्सी चालवतात. पण त्यांच्यात उर्मटपणा जातीमुळे, पॅट्रियार्कल पुरुषसत्ताक भूमिकेमुळे आणि हिंदी ही राष्ट्रभाषा आहे या मूर्ख समजुतीमुळे त्यांच्या मनात एवढी भावना आहे की त्यांना रिक्षावाल्याला सुद्धा मराठीत बोलायला सांगितलं की तो म्हणतो पण तुम्हाला हिंदी समजतंय ना. तर ही जी मुजोरी आहे ही उत्तर भारतीयांची सांस्कृतिक मुजोरी आहे. हा उत्तर भारतीयांचा देशांतर्गत वसाहतवाद आहे. आता अभिजात मराठीचे गोडवे गाणारे आणि विश्व मराठी संमेलनामध्ये आणि दिल्लीच्या संमेलनामध्ये फुकटात सत्कार स्वीकारणारे जे सगळे साहित्यिक होते ते आता का तोंडाला चिकटपट्टी लावून बसले? मराठी अभिजात आहे तर तुलनेनं नवी हिंदी का मराठीला बेदखल करते आहे? आणि सरकारनं तुम्हाला पुरस्कार दिले, सरकारनं तुम्हाला समित्यांवर घेतलं, सरकारनं तुम्हाला मानचिन्ह दिली म्हणून तुम्ही तुमचं सत्व विकलंय का? तर हे सत्व विकलेले अभिजन आणि अज्ञ प्रशासक आणि राजकीय वर्ग असं जिथे समसमा संयोग होतो तिथे मराठीसारखी अवस्था होते.
सर, असाही एक आरोप केला जातो की आता महापालिकांच्या निवडणुका आहेत आणि खास करून मुंबईमध्ये मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असा संघर्ष पेटवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलाय, पण यामध्ये लहान मुलांना गिनीपिग म्हणून वापरलं जात आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
एक म्हणजे तू बघ की शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण पहिल्यांदा मुलांना विचारायला पाहिजे. म्हणजे मुलांना म्हणजे काही वर्गात जाऊन तुम्ही मुलांना विचारता असं नाही, पण तुम्ही मुलांचा विचार केला पाहिजे. अलिबागला सुजाता पाटील नावाच्या प्रयोगशील शाळा चालवणाऱ्या शिक्षिका आहेत, त्यांनी काल फेसबुकवर लिहिलंय की ज्या मुलांच्या जीवाशी तुम्ही खेळताय त्याचा तुम्ही काही विचार केलेला आहे का? एखादी संवेदनशील शिक्षिका, तिलाच हा प्रश्न पडू शकतो. आता तू जो उल्लेख केलास हिंदी मराठी वादाचा, तो ते काही तुम्हाला अगदीच ती शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुखांना एकनाथ शिंदे भेटतात, स्नेहभोजन, डिनर डिप्लोमसी होते आणि शिंदे साहेब बाहेर येऊन की आम्ही काही राजकीय बोललोच नाही. तर तुला असं वाटतं, त्यांना सगळ्या मंडळींना असं बहुधा वाटतं की प्रश्न विचारणारे पत्रकार आणि बातम्या पाहणारा मराठी माणूस इतके मूर्ख आहेत की त्यांना काही प्रश्नच पडत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना आणि राज ठाकरे साहेबांना एकत्र येण्याचा विचार ते करतायत, कारण एकनाथ शिंदे साहेबांना गेल्या 4 महिन्यामध्ये खूप अस्वस्थता आली आहे. त्यांचं मुख्यमंत्रीपद आता त्यांच्याकडे नाही, तर आपली समांतर ताकद उभी करण्याच्या प्रोसेसमध्ये राज ठाकरेंची त्यांना गरज वाटू शकते. आणि राज ठाकरेंच्या भूमिका गेल्या 5 वर्षात ज्या काही प्रमाणात बदललेल्या आहेत त्या पाहता राज ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका हा त्यांच्या बुडत्या नौकेला शेवटचा किनारा आहे, म्हणजे शेवटची त्यांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे असं घडू शकतं का? तर घडू शकतं. अशोक चव्हाणांनी हा प्रयोग राज ठाकरेंचा पक्ष स्थापन झाला तेव्हाही केलेला आहे. पत्रकार उघडपणाने बोलत आलेत की तेव्हा काँग्रेसने मनसेचा वापर करून शिवसेनेची मतं कापली. आताही मनसेचा वापर करून एकनाथ शिंदेना उद्धव ठाकरेंकडे जाणारी मतं कापायची असू शकतात, पण तरीही राज ठाकरेंनी त्यांची समाज माध्यमावरची भूमिका मांडलेली आहे ती प्रामाणिकपणाने मांडलेली आहे असं मी गृहीत धरतो. कारण तसं आपण जर गृहीत धरलं नाही आणि आपण असं म्हटलं की ह्याच्या मागे फक्त राजकारणच आहे, तर समजा कधी नव्हे ते राज ठाकरे बरं वागणार असतील तर तेही वागण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे असं आपण गृहीत धरूया की ते प्रामाणिकपणे असं म्हणले. माझं असं मत आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्याच पक्षांनी हे म्हटलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पवारांच्या पक्षाने म्हटलं पाहिजे, दादांच्या पक्षाने म्हटलं पाहिजे, दोन्ही सेनांनी म्हटलं पाहिजे, कारण तुम्ही महाराष्ट्रव्यापी आहात. महाराष्ट्रातली जी भाजप आहे तिचा ब्रेन गुजराती असेल, पण तुमचा मतदार तर मराठी आहे. मग जर तुमचा मतदार मराठी आहे तर तुम्ही त्या मराठी मतदारासाठी काय करणार आहात? त्या संघाची भूमिका आहे हिंदी हिंदू हिंदुस्थानची, पण संघाची जी हिंदी हिंदू हिंदुस्थानची भूमिका आहे ती तुम्ही टोकाला नेऊन रेटली तर या देशाचे तुकडे होतील. हे पाकिस्तानात कळलंय लोकांना, बांगलादेशात कळलंय, श्रीलंकेत कळलंय. त्यामुळे हा देश जर नीट ठेवायचा तर इथे कोणत्याही भाषेने दुसऱ्या भाषेचा जीव घेता कामा नये, अवकाश संपवता कामा नये, हे फार नीटपणाने बघायला पाहिजे. आणि आपण भाषावार प्रांतरचना का मिळवली? मराठी माणसांचं, मराठी भाषेचं, मराठी संस्कृतीचं राज्य मिळवण्यासाठी. ते जर आपण गेल्या 65 वर्षात त्याच्याबद्दलचा निर्णय घेऊ शकलेलो नाही आणि अमराठी शाळांमध्ये मराठीची सक्ती केली की आमची मुलं मागे पडतात, आम्ही महाराष्ट्रात राहून मराठी का शिकायचं, असली मुजोरी दाक्षिणात्य करतात, उत्तर भारतीय करतात, हा माज ते तामिळनाडूत करतील का?
हा माज ते पश्चिम बंगालमध्ये करतील का? म्हणजे पश्चिम बंगालमध्ये सीबीएसई बोर्डाच्या शाळांमध्ये सुद्धा बंगाली न शिकवण्याचा माज नाही करू शकत सीबीएसईचे लोक. महाराष्ट्रात का करतात? कारण मराठी लोकांना पाठीचा कणा नाही. मराठी लोक गळ्यात पाटी लावून उभे आहेत विक्रीसाठी. ही जी मराठी लोकांची बिनकण्याची मानसिकता आहे ती केवळ नव्या मराठी कारणानेच बदलू शकते. हा जो क्रायसिस आहे, हा जो प्रश्न आहे, ही एका अर्थाने मराठी समाजाचं गमावलेलं सत्व पुन्हा मिळवण्याची एक छोटी संधी उपलब्ध झाली आहे. समाज म्हणून आपण ती
घेणार की नाही हा प्रश्न आहे. डॉक्टर दीपक पवार, तुम्ही खूप कळकळीने हे सगळे मुद्दे मांडताय. तुम्ही सरकारपर्यंत पोहोचण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, माध्यमांच्या मधून बोलताय. पण जर शाळांमध्ये हिंदीची सक्ती जुगारायची असेल तर आता शिक्षण तज्ज्ञांकडे, तुमच्यासारख्या मराठीच्या संवर्धनासाठी काम करणाऱ्या लोकांकडे नेमके पर्याय काय उरतात? आपल्या सगळ्यांकडेच काय पर्याय आहे?
असं आहे आरती की शाळांमधली हिंदीची सक्ती थांबवणं हा एक मार्ग आहे. त्याच्यासाठी आंदोलनं करणं, सरकारने चर्चा करायला घेतली तर चर्चेसाठी जाणं, सरकारने चर्चा न करताच, कारण चर्चा केल्यावर पण सरकारचा इगो दुखावू शकतो. त्यामुळे त्यांना जर वाटलं किंवा आपला निर्णय स्थगित करावा, म्हणजे रद्द करण्यापेक्षा स्थगित करावा, असं जर त्यांनी केलं तर तेही ते करू शकतात. खरा प्रश्न असा आहे की मराठी भाषेचं काहीही बरं यानंतरच्या काळात तुम्हाला करायचं असेल, आपल्याला करायचं असेल तर मराठी शाळा उभ्या करणं, ताकदीने उभ्या करणं आणि त्या शाळांमध्ये चांगलं इंग्रजी, चांगलं तंत्रज्ञान देणं आणि गरिबांची मुलं त्या शाळांमध्ये जात आहेत म्हणून त्या शाळांकडे भांडवलाचं पूर्ण दुर्लक्ष करणं असं न होता त्या शाळा समकक्ष होऊन इंग्रजी माध्यमाच्या सीबीएसई, आयसीएसई बोर्डाच्या शाळांच्या अशा पद्धतीने चालवणं हा यानंतरच्या काळात आपला एक प्रकारचा सामाजिक मिशन आपलं व्हायला पाहिजे. ते जर झालं, समाजाचं, राजकीय वर्गाचं, नागरी समाजाच्या चळवळीचं आणि राज्य व्यवस्थेचं, तरच काहीतरी बरं घडेल. कारण मराठी शाळांकडचं दुर्लक्ष म्हणजे मराठी भाषेचा अपमृत्यू घडवून आणण्याची सुरुवात आहे.
खरं आहे, तुम्ही हे सगळे मुद्दे मांडलेले आहेत. आता सरकार शिक्षण तज्ज्ञांच्या, तुमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या सूचनांवर नेमका काय विचार करतं, का हिंदीची सक्ती अशाच पद्धतीने पुढे रेटतं, हे आपल्याला बघावं लागेल. पण doctor Deepak Pawar sir, Oneindia मराठीशी बोलल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सरांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच हिंदीची सक्ती असावी का? आपल्या मुलांना मराठी भाषा शिकवता यावी, त्यांना चांगली ती बोलता यावी, यासाठी काय करायला पाहिजे, याबद्दल तुमच्या काय सूचना असतील त्या नक्की लिहा. कारण दीपक पवार सर म्हणतायत तसं सगळ्या मराठी लोकांनीच जर आग्रह धरला मराठीसाठी तरच मराठी भाषा टिकणार आहे. नुसता अभिजात भाषेचा दर्जा मिळून काहीही उपयोग नाही. वन इंडिया मराठीच्या या कार्यक्रमामध्ये आपण आता इथेच थांबतो आहोत, पण हे आमचं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.
Subscribe to Oneindia and never miss an update.